राम राम शेतकरी मित्रांनो, आज आपण शेवग्याला ह्यावर्षी पावसाळ्यामध्येही शेंगा लागलेल्या आहेत. कारण यावर्षी आपण नियोजन वेगळं केलेलं आहे. आपण नाहीतरी ह्या शेवग्याला फक्त जे उन्हाळ्यामध्ये येतो त्याच्यात शेंगा लागत होत्या. या टाईमाशी पाला पूर्ण झटकून जात होता. पावसामुळे होत असेल असं आपल्याला त्यातला अनुभव बी नव्हता आणि आपल्याला त्या शेवग्याविषयी काही एक माहितगिरी नव्हती. आपण फक्त खाद्य म्हणून लावड करून दिलेली होती. पण ह्यावर्षी आपण त्याला <clears throat> आपल्या ज्या काही निविष्ठा आहेत सर्व ऑल इन वनमध्ये करून ती फवारणी केलेली आहे. आता इतका पाऊस असूनसुद्धा त्याला शेंगा आहेत. विशेष म्हणजे पाला तसाचा तसा आहे औंधा. कारण आपण आता जे आपला पंप आहे तो थोडा प्रेशर नाही, बंदूक टोकसारखं एक प्रेशर आहे त्याला, तर त्याच्याने आपल्याला याच्यावर फवारणी करता आलेली आहे. ऑलरेडी जमिनीतून तर आपण जे पिकांना देतो ते त्यांना लागूच पडतं. आता हे बघा, जास्त उंचावर आहे त्याच्यामुळे शेंगा दिसत नसतील, <coughs> पण चांगल्या प्रकारे याला शेंगा लागलेल्या आहेत. आता आपण घरासाठी तोडून घेतलेले आहेत. जास्त उंच गेलेलं आहे, छाटणी केलेली नाही आपण. या पद्धतीने <clears throat> शेंगा होऊन गेलेल्या आहेत. तर शेतकरी मित्रांनो, नियोजन कधी केलं तर येतं बुवा, हे आपण यावर्षी अनुभव घेतला. आता 5-7 वर्षापासून आपण काही एक करत नव्हतो, त्याच्यामुळे लागत नव्हत्या. यावर्षी मात्र सुरुवातीपासून आपण याच्यावर निगराणी ठेवली, म्हणजे फवारणी करत राहिलो. 7 एक फवारण्या केलेल्या आहेत आपण याच्यामध्ये आणि त्याचे हे आपल्याला परिणाम आहेत. आता विशेष म्हणजे माझ्या शेवगा लागले म्हणून मी व्हिडिओ बनवतो आहे. आता आमच्याकडे जंगली शेवगा आहे, दुसऱ्यांचेही पाहिले मी. म्हणजे आमच्या चर्चेमध्ये विषय झाला की बुवा सगळ्यांना आहे का बघून घ्या. बघितल्यानंतर आपल्या झाडांना आहे, त्याच्यामुळून आपल्याला आत्मविश्वास वाढला की बुवा आपल्या ह्या जो निविष्ठा आहेत याच्यानं जास्त खास करून बुरशीजन्य जे आजार आहेत हे कंट्रोल होतात. आता आपल्या कापसावरच बघून घ्या. आता पाऊस किती चालू आहे जनरलमध्ये माहिती आहे सर्वांना, तरीसुद्धा आपल्या याच्यात बोंडगळ कमी प्रमाणात आहे. विशेष म्हणजे 16 तारखेपासून पाऊस चालू आहे सतत, तरी या पद्धतीने कापूस आहे आता. म्हणजे आपण जे नियोजन